जय जय रघुवीर समर्थ. अश्वपटू समर्थ. मनीषा बेलवलकर. प्रिय सुनंदास अनेक आशीर्वाद. तुझ्याकडून परतल्यावर पूर्वीचे रुटीन सुरू झाले. मला डॉक्टरांनी बेडरेस्ट सांगितल्याबरोबर तू मला तुझ्या घरी घेऊन गेलीस. माझी छोटी बहीण असूनही आईच्या मायेने मला सांभाळलेस. तुझ्याकडचे दोन आठवडे कसे गेले कळलेच नाही ग. मी तुझ्याकडे येताना दासबोध, ज्ञानेश्वरी, गीता, सखोल अभ्यासासाठी लागणारे समर्थ चरित्र, मनाचे श्लोक असा बाळबिस्तारा घेऊन आले. तर तू कपाळाला हात मारून हसलीस आणि म्हणालीस, विश्रांती घ्यायला आली आहेस ना, मग हे काय? मी आरामात झोपून ऑनलाईन वर्ग करू शकते, मग अभ्यास का बुडवायचा ग? कधीकधी तू पण ऐकायला येऊन बसायचीस. दासबोधावर परीक्षा? तुला आश्चर्य वाटायचे. आमचा अभ्यास बघितल्यावर, ऐकल्यावर तुलाही छान वाटले. आमच्या सखोल अभ्यासात समर्थ अश्वरोहणपटू होते हे सांगायचे होते. तुला ते पटले नाही. संत कधी अश्वपटू असतील का असा तुला प्रश्न पडला होता. या विषयावर आपली थोडी मतभिन्नता होती. उगाच विषय वाढायला नको म्हणून मी तेव्हा फार काही बोलले नाही. तुला पटवण्याची खुमखुमी मला गप्प बसू देईना, म्हणून हा पत्रप्रपंच. घोडा म्हणजे उमदेपणा. पूर्वी राजे महाराजे रथावरून येत. देवांच्या रथाला अनेक घोडे जुंपलेले असतात. घोडा शक्तीचे द्योतक आहे. आपण म्हणतो ना, काय डबल हॉर्स पॉवर आहे. महाभारतातील नकुल उत्कृष्ट अश्वपरीक्षक होता. अश्वमेध यज्ञ करताना घोडा सोडला जायचा. जे कोणी घोड्याला अडवेल त्याच्याबरोबर युद्ध होई. रामायणात अश्वमेध यज्ञाच्या वेळी प्रत्यक्ष श्री रामचंद्रांचा घोडा लवकुश या बालकांनी अडवला होता. महाराणी लक्ष्मीबाईंनी छोट्या दामोदरला घेऊन घोड्यावरून मारलेली उडी, तसेच हल्दीघाटी युद्धात महाराणा प्रतापचा चेतक घोडा प्राणपणाने शेवटच्या क्षणापर्यंत लढला. थोडक्यात काय, तर घोडा हा क्षत्रिय वृत्तीचे द्योतक. संतांच्या हाती टाळचिपळ्या, वीणा शोभते. त्यांची वारी पायी असते. शिवाजी महाराजांच्या काळात रामदास स्वामी होते म्हणून लगेच तुम्ही अंधश्रद्ध भक्त रामदासांना त्याचे गुरु बनवता, नको ते गुण चिकटवता. सुनंदा, खरं सांगू, तुझे हे मत मला मुळीच मान्य नाही. शिवाजी महाराजांना माती, दगड आणि घोड्याची लीत प्रसाद म्हणून समर्थांनी दिली. राजविस्तार करावा, किल्ले बांधावेत राखावेत, घोडदळ वाढवावे हा त्यात सांकेतिक अर्थ होता.
भारत भ्रमण करताना समर्थ घोड्यावरून फिरले होते. या काळात त्यांना घोड्याची उत्तम पारख झाली यात वादच नाही. दासबोधात नाना परीक्षांचं श्रवण सांगितले आहे. त्यात एक अश्वपरीक्षा आहे. अरबी घोडा फिरवून पाहावा लागतो असेही समर्थ सांगतात. ते अश्वपटू होते, तशीच त्यांना उत्तम अश्वपरीक्षा होती. त्यासंबंधी एक गोष्ट तुला सांगते. एकदा शिवाजी महाराज समर्थांना भेटायला गडावर आले होते. कुणा भक्ताने शिवाजी महाराजांना अलंकार, जीन घातलेला घोडा भेट दिला. महाराजांनी तो समर्थांना नजर केला. समर्थ घोड्याजवळ गेले. त्याच्या अंगावर घातलेले अलंकार काढून टाकले, वर घोड्यावर मान ठोकली. समर्थ बसल्याबरोबर घोडा उधळला. तो सुसाट वेगाने महाद्वार ओलांडून वाऱ्याच्या वेगाने धावू लागला. समर्थ त्याला आटोक्यात आणत होते. खूप अंतर गेल्यावर घोड्याच्या तोंडातून फेस येऊ लागला. घोडा दमला. समर्थांनी त्याला काबूत आणले होते. असे समर्थ सामर्थ्यवान होते. शिष्य त्यांच्या मागे धावता धावता थकले. उद्धव स्वामी शेवटपर्यंत त्यांच्या मागोमाग पाण्याचा तुंबा घेऊन पोचले होते. यावरून त्यांचे शिष्यसुद्धा त्यांच्यासारखेच बलशाली होते हे ध्यानात आले का तुझ्या? शिवाजी महाराजांना राज्या राज्यकारभारासाठी ते वेळोवेळी सूचना, सल्ला देत. गजानन महाराजांची पोथी तू वाचतेस. गजानन महाराज हे समर्थांचे अवतार मानले जातात. त्यातील एक गोष्ट तुला आठवते ना? कीर्तनकार टाकळीबुवांच्या द्वाड घोड्याच्या चार पायांखाली गजानन महाराज गणगण गणात बोते भजन करीत रात्रभर झोपले. ते घोडं दुसऱ्या दिवसापासून गरीब गाईसारखे वागू लागले. संत पशूंवर आत्मिक नियंत्रण करू शकतात. त्यांची सत्ता पशूंवर सुद्धा कशी चालते हे यावरून कळते. पंढरपूर वारीत घोड्याचे रिंगण म्हणजे नेत्रदीपक वैभव. समर्थांनी शारीरिक बळाने तर गजानन महाराजांनी योगबलाने घोड्यावर नियंत्रण राखले. बाळकृष्णबुवा रामदासी समर्थ भक्त होते. दर दासनवमीला ते गडावर समर्थ दर्शन घेण्यासाठी पायी जात असत. बरोबर सामान वाहण्यासाठी घोडा असे. घोडा वेगवान तर असतोच, पण कडेकपारीतून तो कसाही जाऊ शकतो. आजही गिर्यारोहक घोडा वापरतात. समर्थांचे वास्तव्य घळीत असे. शिवथर घळीत सहा वर्षे दासबोध लेखनाचे निमित्त करून ते स्वराज्य शत्रू सरदार मोरेंवर लक्ष ठेवण्यासाठी राहिले. इतर संत व रामदास स्वामी यांच्यात फरक इतकाच की रामदास स्वामी हे त्या वेळेची अराजकता, यवनांनी चालवलेला हिंदूंचा छळ यामुळे अस्वस्थ झाले. त्यांनी महंत घडवले. त्यांना भक्तिप्रसार कार्याबरोबर बलोपासना शिकवली. आधी केले मग सांगितले हे समर्थांचे ब्रीद होते. आपला वाद झाला तेव्हा जयंत व सलील तेथे होते. गालातल्या गालात हसत होते. त्यांनाही पत्र वाचायला दे. त्यांना आशीर्वाद. तुझी ताई. जय जय रघुवीर समर्थ.